Aawaz Maharashtracha.
नवी मुंबईतील घणसोली गावातील कौलआळी येथील श्री रमाकांत गंगाराम म्हात्रे यांना दोन जून दोन हजार पंचवीस रोजी एकाहत्तरव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार श्री अनंत बाबूराव पाटील आणि पाटील म्हात्रे परिवार, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.